हॅलो हाय मित्रांनो, तुमच्यासाठी एक नवीन अजून एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट पण करा, लाईक करा. पाहू शकता मित्रांनो तुम्ही बैल कशी आहे जोडी. चाळीसगावचा बैल बाजार आहे मित्रांनो. पाहू शकता दामन कशी आहे.
मग तुम्ही काय अगं काय म्हणणार?
पहा मित्रांनो कशी जोडी सारखी दिसते, शिंग सारखे आहे, सारखी खिल्लार जोडी आहे. हे ब्लॅक घोडा कसा आहे हत्यार. पहा मित्रांनो ही एक जोडी पाहू शकता मित्रांनो, एक एक नवीन नवीन जोड्या आहे.
पहा मित्रांनो, कशी जोडी आहे बैल जोडी. नाद पहिले नाद पाहिजे बैलांचा. शेतकरी मित्रांनो, कशी जोडी पहा मित्रांनो, सारखी बांधलेली आहे धामणीला बैल जोडी. तसंच मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, नेक्स्ट पार्टमध्ये. लाईक करा.